जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये ना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आणि त्यामध्ये प्रत्येक उमेदवाराला निवडणूक आयोगाने दिलेल्या मर्यादेमध्येच खर्च करायचा असतो. एवढंच नव्हे तर आपल्या दैनंदिन प्रचाराचा सगळा हिशोब नंतर एकत्र करून शपथपत्रासह द्यावा लागतो. प्रचाराच्या गदारोळामध्ये हे गणित कसं राबवायचं, त्याची प्रक्रिया नेमकी काय असते, हे करणं खरोखरच गरजेचं आहे का, आणि या सगळ्याचा ताळमेळ कसा बसवायचा, एखाद्या उमेदवाराकडे जर तेवढे पैसे नसतील तर त्याने काय करायचं, या सगळ्या विषयांवरती आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Infomotivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. निवडणूक लढताना निवडणूक आयोगाने जी खर्चाची मर्यादा दिलेली आहे तेवढाच खर्च आपल्याला करायचा आहे. त्यापेक्षा जास्त खर्च केला तर आपली निवड अडचणीमध्ये येऊ शकते. खर्चाची मर्यादा ही परिसराच्या नुसार ठरवण्यात आली असून दोन लाख ते नगराध्यक्ष पदासाठी पंधरा लाखांचा खर्च करू शकतात. सगळ्यांना माहितीच आहे की या रकमेमध्ये काही निवडणूक लढवता येत नाही, पण मग हे करायचं कसं तेही समजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा ना तुम्हाला राष्ट्रीयकृत किंवा सहकारी बँकेमध्ये एक वेगळं खातं उघडावं लागेल आणि त्यामध्ये ही मर्यादा जाहीर केलेली रक्कम जमा करावी लागेल. आता नवीनच खातं काढायला हवं का, तर काढलं तर बरं आहे, कारण तुमचं जर एखादं चालू खातं असेल आणि त्यामध्ये अजून काही वेगळे व्यवहार झाले तर ते सगळे खर्च आणि हिशोब मांडताना तुम्हाला त्रास होईल. निवडणुकीमध्ये तुम्ही गडबडीमध्ये असाल, त्यामुळे कशाला अजून व्याप वाढवून घेताय, सरळ वेगळं खातं सुरू करा. बँकेवाले पण मदत करतील ते पटकन सुरू करण्यासाठी. आता खाते सुरू केल्याच्या नंतर समजा जी खर्चाची मर्यादा दहा लाख रुपये असेल तर तेवढी संपूर्ण रक्कम त्या खात्यामध्ये ठेवा आणि त्यातूनच खर्च करा. ज्या ठिकाणी चेक देणे शक्य आहे ते व्यवहार तसे करा, बाकी रोख रक्कम काढून त्यामधून खर्च दाखवा. पण समजा तुमच्याकडे तेवढी रक्कम आता लगेच उपलब्ध नाही तर काय करायचं, तर त्याच्यामुळे काहीच फरक पडत नाही. जेवढी रक्कम सध्या तुमच्याकडे आहे ना तेवढी बँक खात्यामध्ये जमा केली ना तरी चालेल. आता तुम्ही जर राजकीय पक्षातून निवडणुकीच्या रिंगणामध्ये असाल तर एकूण जी मर्यादा रक्कम आहे त्यातील पंधरा ते वीस टक्के रक्कम कमी खर्च करा. राजकीय पक्ष प्रचारासाठी जो पैसा खर्च करतात तो सगळ्या उमेदवारांच्या मध्ये विभागला जातो. समजा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरी तुमच्या मतदारसंघामध्ये प्रचार सभा घेतली तरी तुम्ही भाजपचे किंवा युती असल्यास युतीचे उमेदवार असाल तर संबंधित पालिका परिषदेच्या एकूण उमेदवारांच्या मध्ये हा खर्च विभागला जातो. त्या व्यतिरिक्त विविध रोड शो, टीव्ही, रेडिओ, प्रसार माध्यम, त्यातल्या जाहिराती, पक्षाचा जाहीरनामा हा सगळा खर्च उमेदवारांच्या खर्चामध्ये दाखवला जातो. निवडणूक संपली की पक्ष आपल्या पातळीवरती याचं संपूर्ण विवेचन जे आहे ते आयोगाला देतात आणि त्यामुळे या गोष्टीची दक्षता घ्या की एकूण खर्च मर्यादेच्या सत्तर ते ऐंशी टक्क्याच्या वर तुमचा निवडणूक खर्च जाता कामा नये. याचाच अर्थ जर खर्चाची मर्यादा दहा लाख असेल तर आपण सात ते आठ लाखाच्या आतच आपला खर्च मर्यादित ठेवायचा आणि तशाच प्रकारे नियोजन करा.
उमेदवाराने आपलं नामनिर्देशन पत्र भरलेल्या दिवसापासून ते थेट निवडणुकीचा निकाल लागेपर्यंत जो खर्च उमेदवाराकडून केला जातो तो सगळाचा सगळा आपल्याला दाखवावा लागतो. म्हणजेच निवडणूक प्रचारासाठी उमेदवाराने केलेला प्रत्येक थेट किंवा अप्रत्यक्ष खर्च हा निवडणूक खर्च मानला जातो. यामध्ये प्रामुख्याने पोस्टर, बॅनर, सभा, वाहतूक, डिजिटल जाहिरात, प्रसार, वाहन, कार्यालय भाडे, चहा, पाणी, नाश्ता, अगदी स्वयंसेवकाचे खर्च सुद्धा येतात. आणि हो, निवडून आल्याच्या नंतर त्याच दिवशी सत्काराचा जाहीर कार्यक्रम घेऊ नका असे स्पष्ट आदेश कार्यकर्त्यांना द्या, कारण मतमोजणीच्या दिवसापर्यंतचा सगळा खर्च तुम्हाला दाखवावा लागतो. त्या दिवशी जर कार्यक्रम घेतला तर तो संपूर्ण खर्च तुमच्या निवडणूक खर्चामध्ये धरला जाईल. आता सुरुवातीला काय करा की निवडणूक आयोग कार्यालयामधून आहे ना खर्चासाठी एक यादी मिळते. म्हणजे जर एका चहासाठी त्यांनी दहा रुपये दर ठरवलेला असेल तर आम्ही अर्धा कप चहा प्यायलो म्हणून पाच रुपये लावले असं अजिबात चालत नाही. प्रत्येक पदासाठी, पदार्थासाठी निवडणूक आयोगाने खर्चाची एक निश्चित मर्यादा ठरवलेली आहे. त्यापेक्षा जास्त जर तुम्ही ठेवू शकता पण कमी ठेवता येत नाही. आता खर्च दाखवण्याची पद्धत म्हणजे बाजारातून साधे वाउचर पॅड विकत घ्या आणि त्यामध्ये प्रत्येक खर्चाचं प्रमाणक म्हणजे वाउचर बनवावं लागतं, त्याचा दैनंदिन खर्च नोंदवही म्हणजे डे टू डे रजिस्टर त्याच्यामध्ये एक नोंद करा. त्यानंतर आयोगाने तयार केल्याच्या तक्त्यानुसार तो खर्च तुम्हाला रोज सादर केला जाईल. आता कधी कधी काय होतं की आपण प्रचाराच्या गडबडीमध्ये एखाद दुसरा दिवस राहून जातो, तर त्याची काळजी करू नका. दोन तीन दिवसाचा खर्च एकत्र दिला ना तरी कधी कधी चालून जातं. तुमचे सगळे खर्च दाखवले जातील हे बघाच, पण खर्चावरती नियंत्रण ठेवा. काही जण पाच हजार पत्रके छापतात आणि त्या पत्रकावरती अवघे पाचशे असं लिहितात, त्यावरती कोणताही अनुक्रमांक नसल्यामुळे त्यांना ती संधी मिळते. तसेच प्रत्येक निवडणूक साहित्याच्या बाबतीमध्ये केलं जातं, म्हणजे अगदी मफलर, टोपे, झेंडे अगदी कमी घेतले असे दाखवतात. नाश्ता आणि चहाच्या बाबतीत सुद्धा हेच केलं जातं. आता काही जण आहे ना आपल्या बरोबर निवडून न येणारा एखादा डमी उमेदवार उभा करतात आणि त्यामुळे त्याच्या खर्चामध्ये त्यांना आपला खर्च घुसडवता येतो. उदाहरण म्हणजे जनसंपर्क कार्यालय दाखवतात आणि त्या उमेदवाराच्या नावाचं जरी ते असलं तरी आतमधून आपलं काम चालू असतं. तसेच प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रामध्ये दोन दोन प्रतिनिधी त्यांना ठेवता येतात. आता दैनंदिन खर्च नोंद कशी ठेवायची, तर प्रत्येक खर्चाची नोंद त्याच दिवशी करा आणि त्यातील खालील तपशील हा व्यवस्थितपणे लिहून घ्या. म्हणजे खर्चाची तारीख, खर्च कशासाठी म्हणजे उदाहरणार्थ पोस्टर, पॅम्पलेट्स, वाहन भाडे वगैरे वगैरे, पावती क्रमांक, रक्कम म्हणजे कॅश आहे का ऑनलाईन आहे, पुरवठादाराचे नाव, मोबाईल नंबर आणि पावतीची प्रत. इथे एक गोष्ट महत्वाची नमूद करतोय की निवडणूक आयोगाने दिलेल्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला नोंदी ह्या कराव्या लागतील.
आता कोणता खर्च उमेदवाराच्या नावावरती धरला जातो? केवळ उमेदवाराने खर्च केलेला नाही तर समर्थकांनी किंवा पक्षाने केलेला प्रचार सुद्धा जर तो उमेदवाराच्या फायद्यासाठी असेल तर तो सगळा खर्च हा उमेदवाराच्या खात्यामध्ये जोडला जातो. उदाहरणार्थ पक्षाने लावलेले बॅनर, समर्थकांनी काढलेली रॅली, वाहन मोफत उपलब्ध करून देणे, हे सगळेच्या सगळे उमेदवाराच्या खर्चामध्ये धरले जातात. प्रत्येक खर्चाला ना पावती आवश्यक आहे. त्याशिवाय फोटो, व्हिडिओ पुरावे ठेवणे, वाहन वापराचे किलोमीटर सहित नोंद ठेवा, सभेच्या खर्चाचं अंदाजपत्रक घ्या, डिजिटल जाहिरातींचे इनव्हॉइस जे असतात ते अंतिम हिशोबामध्ये मदत करतील. अंतिम निवडणूक खर्च हा निवडणूक संपल्याच्या नंतर साधारणपणे तीस दिवसांच्या आत उमेदवाराने पूर्ण निवडणूक खर्च अहवाल पाचशे रुपयाच्या शपथपत्रासह निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे, ज्याला आर ओ म्हणतात, त्याच्याकडे हा जमा करावा लागतो. या हिशोबामध्ये सगळे तक्ते, पावत्या, बँक स्टेटमेंट, कॅशबुक एकत्र पद्धतीने द्यायचं असतं. आता बहुतांश उमेदवारांच्या चुका कुठे होतात ना तेही समजून घ्या. ते लोक आहेत ना दैनंदिन नोंद वेळेमध्ये देत नाहीत, पावत्या व्यवस्थितपणे ठेवत नाहीत, पक्षाच्या खर्चाला उमेदवाराचा खर्च मानत नाहीत, अनधिकृत जाहिरात खर्च लपवून ठेवतात. आता ह्या सगळ्या चुका ज्या आहेत ना त्या उमेदवारीवरती परिणाम करू शकतात. त्या व्यतिरिक्त उमेदवारी अर्ज भरल्याच्या नंतर एक व्हिडिओ शूटिंगवाला सातत्याने तुमच्या मागे असतो आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी तुम्ही प्रचाराला जाल, प्रचारासाठी जे सगळं वापराल ते खर्चामध्ये येणं अत्यावश्यक आहे. एखाद वेळेस खर्च थोडा लिहिला तरी चालेल, पण खर्च दाखवाच. आता खर्च पारदर्शक पद्धतीने दाखवणे का महत्वाचे आहे? तर सुशासन आणि लोकशाहीची पायाभूत अट म्हणजे पारदर्शकता. खर्च नीट दाखवणारा उमेदवार जनतेमध्ये विश्वास निर्माण करतो आणि भविष्यामध्ये कायदेशीर अडचणी टाळतो. तुम्ही केवळ या देशाचे सुजाण नागरिकच नव्हे तर जबाबदार लोकप्रतिनिधी सुद्धा आहात आणि म्हणूनच समाजापुढे तुमचा योग्य आदर्श हा असायलाच हवा. जो आर्थिक व्यवहारामध्ये चोख असतो तो आयुष्यामध्ये आदर्श व्यक्ती असतो. लोकांना उत्तरदायी व्यक्ती आपला नेता म्हणून हवा असतो, हे लक्षात ठेवा. आजच्या भागामध्ये एवढंच. हा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर करा, आमच्या Infomotiv चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टींच्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.